सध्या सोशल मीडियावरती एक नवीनच व्हिडिओ समोर आलेला आहे आणि हा व्हिडिओ बघता क्षणी श्वानप्रेमी चकित झालेले आहेत. तर हा व्हिडिओ पाहण्यासाठी जरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती दररोज अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी हटके व्हिडिओ तर कधी मजेशीर तर कधी धक्कादायक व्हिडिओ समोर येत असतात. सध्या असाच एक कुत्र्यांचा म्हणजे श्वानांचा व्हिडिओ समोर आलेला आहे आणि आपल्या मालकाला टीव्ही बंद करताना दिसतात ते कुत्रे भोकत आहेत आणि लहान कुत्रा मालकाजवळ येऊन विनवणी करून टीव्ही चालू करण्याचा प्रयत्न करायला लावतो आणि परत टीव्ही चालू होताच ते कुत्रे आपापल्या जागेवरती गादीवरती जाऊन बसतात. तर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला असून याच्यावरती श्वानप्रेमींनी मजेशीर कमेंट दिलेले आहेत. आपणासही काय वाटते या व्हिडिओबद्दल आपणही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.